नमस्कार मंडळी, कसे असाल? बरे असास ना? स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. मंडळी, गणपती झाले आहेत, आता नवरात्र येईल आहे. गणपतीमधील आमच्या आचरा बाजाराचे व्हिडिओ तुमका दाखवचो प्रयत्न केलाय. व्हिडिओ तसो छोटूसोच हा, कारण घरात माका उशीर झालो, त्यामुळे सकाळचो जो गजबजलेलो बाजार असताना तो काही दाखवू गावलो नाही. पण हरकत नाही, जेवढो व्हिडिओ माका करूक गावलो तेवढं मी तुमका दाखवचो प्रयत्न केलंय, तो तुम्ही बघाच. थोडीशी जुनी आठवणी सुद्धा असत. सो बघूया व्हिडिओ. तर मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे घरातून निघतानाच उशीर झाला, त्याच्यामुळे थोडंसं बाजार उलगलेलो होतो, म्हणून भाजी आणूची होते, त्याच्यासाठी आम्ही डायरेक्ट वरच्या ठिकाणीच थोडी गाडी पटकन नेली आणि आम्ही सुरुवात केली बाजारात पहिले भाव काढूची, कसो काय भाव हा, त्यासाठी आम्ही हैसून सुरुवात केली. मग म्हटलं हैसूनच व्हिडिओ काढू सुरुवात करूया. मुळात 5 दिवस झाल्यानंतर थोडीशी चाकरमान्यांची गर्दी कमी होता, त्याच्यामुळे गर्दी त्यामुळे सुद्धा थोडीशी कमी आहे. नाहीतर पहिल्या दिवसापासून गणपतीच्या बाजारात बाबा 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 बघूकच नको, अप्रचंड गर्दी, म्हणजे बॉट शिराक सुद्धा जागा नसता आमच्या या बाजारात.
भेंडीचा वाटा कसं दिला? 20 रुपये भेंडी.
किती मजा वाटता ना, शेवटी गावचो बाजार तो गावचो बाजार.
दोन तीन घेता बघूया. बघूया पुढे जरा.
मंडळी, फार अगदी आडवले पासून इकडे मुणगे पोरे म्हणा नको, इकडे वांगणी तोंडवळी म्हणा नको, एवढी लोक पंचक्रोशीत या गावांसून आमच्या आचऱ्याच्या बाजारात येतात.
भाजी भाजी.
मंडळी, कॉलेजात असताना आम्ही हैसून जाऊ, त्यावेळी सुद्धा सकाळचो बाजार भरायचो आणि भरल्यानंतर आम्ही इथे ह्या बघा मंदिर आहे आमचा फुरसाई देवीचा, ओके. मग तिकडे आम्ही सायकल ठेवून ह्या वाटेने आम्ही मधल्या रस्त्याने आम्ही कॉलेजात जाऊ. ह्या बघा श्रीदेवी फुरसाई मंदिर. त्यावेळेचे दिवस वेगळे होते आणि खूप मजा यायची. अर्थातच काळानुरूप सगळं बदलता. आणि सांगूची गोष्ट म्हणजे त्यावेळी बाजार आमचो ह्या इथपर्यंतच असायचो, म्हणजे जेमतेम ह्या महाराष्ट्र बँकेपर्यंतच. आणि आता थोडीशी मोड ऑफ कनेक्टिव्हिटी जास्त झाल्या कारणाने बऱ्याचशा गावावरून मंडळी सुद्धा आमच्या आचरा बाजारपेठेत येता. मंडळी, ही किती अभिमानास्पद गोष्ट आमका, हो की नाही?
मंडळी, गावचो बाजार म्हटल्यावर चाकरमान्यांका जशी हौस असता की गावातले चांगले चांगले वस्तू घेऊन जाऊचे मुंबईत, त्याचप्रमाणे गावच्या प्रत्येक शेतकऱ्याक सुद्धा एक आस लागलेली असता की आपल्या मळ्यातली, आपल्या शेतातली पिकवलेली भाजी, मग ती कुठली असान देत, पडवळा म्हणान देत नको, लाल माठ म्हणान देत नको, ह्या तर काय नाही गावठी कोंबडो किंवा कोंबडी म्हणान देत नको, शेवटी ती सुद्धा खावची असतात चाकरमान्यांका सगळं उत्सव झाल्यानंतर. हो, इवन तुमचं चिबूड, तवसा, काकडी जा काय असत त्या बाजारपेठेत नेऊन विकूची सुद्धा सुवर्ण संधी असता आणि त्यासाठी जो तो आपलो धावपळ करत असता.
दिसतात बघा, ही त्यांची गाडी, स्वतः स्वतः मालक.
स्वतः मालक.
त्यावर ला ला ला. आमचा मित्र ट्रिपल एम, अरे. ट्रिपल एम आम्ही अभिमानात सांगतो, ट्रिपल एम महेश मांजरेकर. ते महेश मांजरेकर सर वेगळे, हे आमचं महेश मांजरेकर. मंडळी कोथिंबीर घेतलो आम्ही, दाखव रे ही बघ कोथिंबीर लय महाग झाली या. चला पुढे जाऊया आता. मंडळी जाता जाता हे आमचं गावलेलो मित्र चंपे, आम्ही का म्हणू शॉर्टकट निक नेम. मग कसं वाटतं?
बरं वाटतं तुका भेटान बरेच दिवस.
बरा वाटतं. <laughs> रमेश, रमेश नाव आहे रमेश. Thank you भेट झाल्याबद्दल. चालेल.
तर मंडळी फायनली आता भाजी सगळी घेऊन झालेली असत, जी काही यादी होती ती आम्ही घेतलेली आहे आणि आता खालच्या दिशेने निघालो. आणि आता जाता जाता तुमका गंमत जम्मत सांगतोय ती म्हणजे या बाजारपेठेशी जोडली गेलेली आठवणी, म्हणजे भद्रकाली हॉटेल भद्रकाली नलावड्यांकडचो वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही कधी घरात गेलोच नाही कॉलेज सुटल्यावर.
लेट झालो
तो मसालेदार वडापाव, आहा सुंदर अप्रतिम.
खमंग अजूनही ती चव येता. श्री श्रीकांत रघुनाथ सांबारी, सांबारी यांचे दुकान. गणपतीच्या वेळी आम्ही इथून सामान घेतो, भरपूर गर्दी असता. आणि हे शेट्यांचा महेशचा दुकान सुद्धा होता, बाबांचा हा परतीपणा.
मंडळी, हे आमचे मित्र.
आणि घारे ज्वेलर्स, आम्ही हय येऊन थोडं टाइमपास करू.
अरे कॉलेजपासून आम्ही हय येऊन लय टाइमपास करू येतो बाजारपेठेत.
त्यावेळी ती थोडीशी आठवण करून दिली घारे यांका, वाच मी जास्त केल्यानी.
कसं वाटतं
आणि आता चाललो पुन्हा टाटा बाय बाय करून.
आता?
या धनावड्यांचं दुकान, धनावडे काकांकडे बरेचसे गोष्टी बारीक सारीक घेऊ यायचो, शाळेची आणि काय अशी इतर गोष्टी. या साई हॉटेला परत खाली कोदे काकांकडची गरमागरम भजी एक नंबर लागायची. ढेकणे यांचे दुकान समस्त बंधूंचे. आणि ही सुकटा बघा मंडळी, गावात म्हटल्यावर सगळीकडे सुकटा गावतात कोकणात म्हणजे, पण आमच्या आचरा बाजारपेठेतली गोष्ट क्वालिटी एक नंबर. तुमका कुळथाची पिठीपासून, उकड्या तांदळापासून, सुकटापासून अगदी कोकम सरबत, आगूळ म्हणा नको काय म्हणा नको, सगळा आमच्याकडे गावता. मंडळी एक गोष्ट म्हणजे आठवण उमेश दादा यांची, उमेश बागवे, सायकलचा गॅरेज होता. आम्ही सगळेच मंडळी कॉलेज सुटल्यानंतर हा येऊ, टाइमपास करू, बसू. आणि उमेश दादा सुद्धा आमच्याशी चांगलं बोली, खूप आनंदाचं वातावरण असायचं, खूप आठवण येतं त्याची. आता तो नाही आहे आपल्या. सुकटाच्या दुकानाकडसून पुन्हा आता आम्ही निघालोय. आणि आता खरी गोष्ट म्हणजे आमचं ह्यो आचऱ्याचो आधुनिक मच्छी मार्केट. पहिले इथे पूर्ण लाईनीत सगळे बसायचे मच्छी घेऊन विक्रेते. आणि आता आपण जाऊया. तत्पुरती विनोद काकांका हाय बाय वायस केलं. विनोद काकांनी गणपतीचं आमंत्रण दिल्यानी. आणि आता बाय बाय करून आतमध्ये जाऊया, बाजारपेठेत प्रवेश. मंडळी थोडंसं उशीर झाल्या कारणाने बाजार उरला लागलो, तुमका मी परत परत सांगतोय, नाहीतर मच्छी मार्केटमध्ये सुद्धा बरीच गर्दी असता. हे काकी यांच्याकडे मच्छी आम्ही बरेच वेळा घेतो, काका सुद्धा घेता. म्हणजे मच्छी मार्केटमधून मच्छी घेणं मुळात आमचं कमीच होता, कारण स्वतः काका बंदरावर जातात नेहमी, त्यामुळे इथून मच्छी घेण्याचा काही प्रश्नच येत नाही कधी. आणि नदीत जातो. आणि माझ्या मित्राची आई, अक्षयची आई, काकी.
येतो अक्षयवर येऊचा परत. अक्षय येऊन गेलो ना, उशिरा येईल मी. नको अजून 2 दिवस, 2 दिवस कड काढूचे. हा <laughs> सगळ्यांचं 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 सगळ्यांचे सगळ्यांचे.
मंडळी, ही खरी सुधारणा. काही वर्षापूर्वी समस्त मच्छी विक्रेत्यांका रस्त्याच्या दोन्ही साईडींका बसाचा लागायचा, पण आता आमच्या आचरा ग्रामपंचायतीमार्फत ही सुंदर अशी सुस्वच्छ आधुनिक मच्छी मार्केट मासळी बाजारपेठ इमारती दुमजली बनवून दिली. खरंच त्यांचे खूप खूप धन्यवाद. एक चांगल्या दर्जाचं मच्छी मार्केट आचरा पंचक्रोशीत गजबजता त्याचो आमका अभिमान हा. बघा ना, सुंदर नीटनेटके आणि एकदम सुस्वच्छ असा हा आमचा या मच्छी मार्केट आचऱ्याचा. मंडळी, भेट देवा आमच्या आचऱ्याच्या या बाजारपेठेत. व्हिडिओ कशी वाटली ती तुम्ही नक्कीच सांगा. ह्यो आमचो आचऱ्याचो बाजार रविवार आणि गुरुवारचो. आचऱ्याच्या तिट्यावरच्या आमच्या मित्र अय्यऱ्याच्या बेकरीपासून, म्हणजे खालच्या बाजारात सुद्धा त्यांची बेकरी आहे, वरच्या टोकापासून तिट्यावरच्या ते खाली पाटकर काका आणि गजू काका यांच्या दुकानापर्यंत ह्यो आमचो वसलेलो झगमगणारो बाजार. मंडळी, तुमका कसो वाटलो तो तुमची कमेंट करून नक्कीच सांगा. रजा घेतोय, भेटाया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत तुमचो लाडको Aaplo Manus Nikhil. Bye bye.